S 27 Live आपल्या सर्वांचे स्वागत. टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायत आगाशी विरार पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदान हे महादान आहे. गरजू व्यक्तींसाठी जीवनदान ठरणारे रक्तदान करणे ही मानवतेच्या हिताचे कार्य करण्याची मानवाला मिळालेली एक अमूल्य संधी आहे. सध्या रक्तदान हे काळाची गरज आहे. अनेक स्वयंसेवी संस्था, मंडळे व राजकीय पक्ष अशी शिबिरे आयोजित करतात. जय भीम मित्रमंडळ आगाशी व रिक्षा चालक मालक मित्रमंडळ आगाशी यांच्यामार्फत रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायत आगाशी विरार पश्चिम येथे भव्य रक्तदान शिबिर व मोफत आरोग्य चिकित्सा आणि नेत्र चिकित्सा शिबिर संपन्न झाले. जलाराम आरोग्य केंद्र व रेडियंट हॉस्पिटल विरार पूर्व यांच्याद्वारे व सिद्धिविनायक ब्लड बँक यांच्या सहकार्याने सदर शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर यशस्वी पार पाडण्यामागे सिंहाचा वाटा राहिला ते म्हणजे आगाशी गावचे समाजसेवक प्रभाकर वागळे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांनी सदर शिबिर यशस्वीरित्या पार पाडले. सदर शिबिरात मोफत आरोग्य सेवा आणि उपचार, मोफत डोळ्यांची काळजी व उपचार, मोफत थायरॉइड व शुगर तपासणी, गरजू रुग्णांसाठी मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्म्याचे वितरण अशा अनेक प्रकारच्या तपासण्या झाल्या. शिबिरात विशेषतः म्हणजे टेंभी कोल्हापूर ग्रामपंचायतचे माजी सदस्य मिलिंद वैती यांनी सलग 20 वेळा रक्तदान केले आहे. त्यांची अनेक गरजू लोकांना रक्त देऊन मदत केली आहे. सदर शिबिरात 63 बॅगांचे रक्तदान झाले. समाजसेवक प्रभाकर वागळे यांनी आगाशी तथा वसई तालुका पालघर जिल्ह्यातील लोकांना रक्तदान करण्याचे आवाहन केले आहे. कारण हे रक्त कुठेतरी आपल्या आईला, बहिणीला, लहान मुलांना, संपूर्ण कुटुंबाला या रक्ताचा फायदा होतो. यासाठी त्यांनी सर्व लोकांना रक्तदान करण्याचा सल्ला दिला आहे. धन्यवाद.